Hi friends, welcome back to Trendy Fashionista. लग्न सोहळ्यासाठी, समारंभासाठी पारंपरिक काठपदर साड्या ह्या योग्य पर्याय असला तरी लग्न समारंभासाठी आणि कार्यक्रमासाठी योग्य साडीची निवड करणे हे देखील एक चॅलेंजच असते. कार्यक्रमांमध्ये सर्वोत्तम दिसण्यासाठी साडीचे योग्य फॅब्रिक, रंग आणि ज्वेलरी निवडली तर ते क्षण अविस्मरणीय होतात. नवीन साडी खरेदी करताना आपण सर्वप्रथम साडीचे फॅब्रिक पाहतो. जर तुम्हाला कार्यक्रमांसाठी आरामदायी आणि आकर्षक अशी साडी हवी असेल तर लिनन, कॉटन या साड्या बेस्ट आहेत. तागाच्या साड्या या आरामदायी आणि सुरेखतेचे कॉम्बो असतात. उन्हाळ्यातील कार्यक्रमांसाठी लिनन साडीचा बेस्ट ऑप्शन तुम्ही निवडू शकता. लिनन हे नॅचरल फॅब्रिक असल्यामुळे या साड्या उष्णतेवर मात देतात आणि रॉयल आणि स्मार्ट लुक देतात. एलिगंट आणि क्लासी लुकसाठी तुम्ही कॉटनच्या अशा बेस्ट साड्याही निवडू शकता. कॉटन फॅब्रिक नॅचरल असल्यामुळे हे फॅब्रिक स्किन फ्रेंडली असून मऊसूत आणि हलके असते आणि दिवसभर जरी तुम्ही या साड्या नेसल्या तरी तुम्हाला या साडीचा कंटाळा येणार नाही. या साड्यांमध्ये हवेचा प्रवाह चांगला होतो, त्यामुळे या साड्यांमध्ये घामही येत नाही. सेमी ट्रान्सपरंट शिफॉनच्या साड्याही तुम्ही लग्न समारंभासाठी किंवा कार्यक्रमांसाठी निवडू शकता. उच्च प्रतीच्या डिझायनर शिफॉन साड्या बनवताना सिल्क शिफॉन फॅब्रिकही वापरले जाते, त्यामुळे या साड्या सुळसुळीत असून या साड्यांना एक प्रकारची चकाकी असते. या साड्या सुपरफाईन धाग्याने विणल्या जातात. रिच आणि रॉयल लुकसाठी अशा जरी शिफॉनच्या साड्याही तुम्ही निवडू शकता. या साड्या सध्या ट्रेंडिंग असून या साड्या अंगाला चापून चोपून बसतात. जॉर्जेटच्या साड्याही लाईट वेट असून कम्फर्टेबल असतात. सध्या जॉर्जेटच्या साड्यांमध्येही नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न बघायला मिळतात, त्यामुळे सुंदर पॅटर्नची जॉर्जेटची साडी स्पेशल ऑकेजनसाठी एक बेस्ट निवड ठरू शकते. जर तुम्हाला कार्यक्रमांमध्ये नेसण्यासाठी ट्रेंडिंग साडीचा पर्याय हवा असेल तर तुम्ही ऑर्गॅन्झा साडीचा बेस्ट ऑप्शन निवडू शकता. यामध्ये भरपूर पॅटर्न अवेलेबल आहेत, जसे की plain organza sari, printed organza sari, embroidery organza sari, zari work organza sari, mirror work organza sari, ombre organza sari असे ऑर्गॅन्झा साडीचे अनेक पॅटर्न आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही जरी वर्क, भरतकाम, लेस वर्क, मनी वर्क केलेल्या डिझायनर अशा एका ऑर्गॅन्झा साडीमध्ये नक्की इन्व्हेस्ट करू शकता. लग्न समारंभात रिच आणि रॉयल लुकसाठी नेहमीच निवडली जाते ती म्हणजे कांजीवरम साडी. या साडीचे विशेष आकर्षण म्हणजे साडीचा मोठा आणि कॉन्ट्रास्ट काठ. या साड्यांना उन्हामध्ये एक वेगळीच चकाकी येते. या साड्या तुम्हाला एक पारंपरिक आणि राजेशाही टच देतात. प्रत्येकीलाच हवीहवीशी वाटणारी ही साडी सर्व स्त्रियांवर खूप सुंदर दिसते. उत्तम रेशीम आणि जरीमध्ये बनवलेली ही साडी खूपच लोकप्रिय आहे, त्यामुळे कांजीवरम साडी ही तुम्ही कार्यक्रमांमध्ये नेसण्यासाठी निवडू शकता. स्पेशल ऑकेजनला सध्या चंदेरी साड्यांचीही खूप मागणी आहे. या साडीचा किनारा आणि साडीवरील बुट्टी यामुळे या साड्यांना एक वेगळीच ओळख निर्माण झालेली आहे.
या साड्या अतिशय तलम असतात.
आणि नेसायलाही सोपे असतात. कॉटन, सिल्क, रेशीम अशा प्रकारामध्ये ही साडी मिळते. पेस्टल आणि डार्क अशा दोन्ही कलरमध्ये या साड्या मिळतात. या साडीवर तुम्हाला खूप सुंदर सुंदर दागिने घालून मिरवता येते. जर तुम्हाला चार चौघीत उठून दिसायचे असेल तर या साडीची तुम्ही नक्कीच निवड करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.